पावसाळी जे धरणात पाणी येतं, त्या पावसाळी आलेल्या धरणातून छोटी मुलं म्हणतात की मम्मा तू यांनी माझी शी नको धुवू.
उमटे धरणाचा गाळ.
हे धरण बांधून जवळजवळ पंचेचाळीस वर्ष झाली आणि अजूनपर्यंत एकदाही याचा गाळ काढलेला नाहीये.
आजपर्यंत शासन सगळ्यांना फाट्यावरच मारतोय, हे सत्य आहे.
गाळ निघेल आणि ह्यांचे डोळे कधी उघडतात? यांना माहिती नाही का की हा हा विषय ऐरणीवर ऐरणीचा आहे.
धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती raigad जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील उमटे धरणाच्या बाबत पाहावयास मिळते. सर, काय सांगाल, आज आपण उमटे धरणावर आहोत आणि गाळ काढण्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, काय सांगाल?
खरं तर प्रथमतः मी मॅक्स महाराष्ट्राचा आभार मानतो. हा उमटे धरण असेल किंवा अलिबाग रोहा रस्ता असेल तर मॅक्स महाराष्ट्राचं या बाबतीत योगदान खूप मोठं आहे. कारण मला वाटते प सहा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार सतरामध्ये उमटे धरणाच्या ह्याच्यात गढूळ पाण्याचा विषय होता आणि तो गढूळ पाण्याचा विषय मॅक्स महाराष्ट्राने पहिला टी व्हीच्या चॅनलला, जो यूट्यूबला असेल किंवा टी व्ही चॅनल असेल तर पहिला प्रश्न हा जो महा मॅक्स महाराष्ट्राने घेतलेला आहे. आमच्या या संघर्ष ग्रुपच्या वतीने किंवा संघर्ष समितीच्या वतीने आणि तमाम उमटे धरणावर जे पाणी पिणारे जे लोक आहेत त्यांच्या वतीने आम्ही मॅक्स महाराष्ट्राचं खरोखरच ऋणी आहोत की मॅक्स महाराष्ट्राने ही जी शासना शासनाची जी गलथानपणा होता आणि जे गढूळ पाण्याचा जो विषय होता तो मॅक्स मरा मॅक्स महाराष्ट्राने जनमानसांसमोर आज हा हे सगळं दाखवलेलं आहे.
सर, काय सांगाल, आता गाळ उपसा कशा पद्धतीने काम चालू आहे?
गाळ उपसाचं काम सध्या जोरात चालू आहे. महत्त्वाची महत्त्वाची शोकांतिका ही आहे की सामाजिक तत्वांवर किंवा सामाजिक बांधिलकी जपूनच हा गाळ काढला जातोय. आपण पाहू शकता माझ्या माघारी आज तीन चार दिवसापासून गाळ काढला जातोय. त्यामध्ये अलिबागचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय प्रशांत शेठ नाईक, त्यानंतर चित्रलेखा पाटील यांनी सामाजिक हेतूच्या दृष्टीने सामाजिक हेतू सामाजिक बांधिलकी जपूनच त्यांनी आज ही यंत्रणा यंत्रसामुग्री आहे ती त्यांनी स्वतःच्या खर्चाने दिलेली आहे. आणि शासनाकडे जो पैसा आहे आज पाहू शकता आपण आपण वृत्तमान वृत्तपत्रात आपण वाचू शकता की हजारो कोटींचे उमटे धरणाला निधी दिलेले जातात, परंतु हे हजारो कोटीचे निधी हे कागदावर आहेत, प्रॅक्टिकली काय आहे? हेच आज एवढा मोठा चार पाच दिवसापासून मोठा गाजावाजा इथं होतोय. इथे लोक रोज ग्रामस्थ येतात, धरणावर माती काढतात, पोटतिडकीने लोक बातम्या लावतात, परंतु हे शासनाचे निर्दयी अधिकारी, एक पण अधिकारी आजपर्यंत इथं आलेला नाही. चार दिवस झालेत. ही किती मोठी शोकांतिका आहे. अधिकाऱ्यांची जबाबदारी नाही आहे. ज्या धरणाच्या पाण्यावर आणि ज्या धरणाच्या ह्याच्यावर तुम्ही नावावर तुम्ही अधिकारी म्हणून आहात, पगार घेताय, कसले पगार घेताय, ह्यांची शासनाच्या वतीने चौकशी लावली पाहिजे. आज धरणावर गाळाचा प्रश्न आहे, तुम्ही गाळाचा प्रश्न काढतच नाहीत. मुळात गाळ काढूच नाही ह्या तत्वावर तुम्ही आहात. आज सामाजिक बांधिलकी जपून प्रशांत नाईक, चित्रलेखा पाटील आणि या संघर्ष ग्रुपने आज इथपर्यंत हा धरणावर यंत्रणा उतरवलेली आहे.
मग त्यांना ते त्यांनी मला लगेच दहा वाजता फोन केला कोणी?
इथं एवढी दलदल आहे की एखादा जेसीबी आणि एखादा पोकळण किंवा डंपर जर कुठल्या साईडने काढत असेल तो लगेच खाली दबतोय.
अहो बोलता असं कसं टाकताय, आम्ही घेऊन पोहोचणार आहोत, पोहोचल्यानंतर टाका ना.
हे सगळी बारकाई जपून आज इथपर्यंत एवढा मोठा गाळ काढायची यंत्रणा आहे, गाळ काढण्याची सुरुवात झालेली आहे. मात्र हे अधिकारी खुर्ची उभवे, हे अधिकारी येत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. खरं तर इथल्या अधिकाऱ्यांनी यायला पाहिजे. माझी तर सन्माननीय आमदारांना, आमदार जयंत भाईंना पण विनंती आहे आणि आमदार महेंद्र दळवींनाही विनंती आहे की हे जे पाणी पुरवठा डिपार्टमेंटला जे अधिकारी बसलेत ना, त्यांची खातीने चौकशी करा आणि यांच्यावर गुन्हे दाखल करा. पाण्याचा प्रश्न हा सगळ्यांचा प्रश्न आहे. आज raigad जिल्ह्यातली चोवीस धरणांनी सगळ्यांनी तळ गाठला आहे आणि उमटे धरण आहे ते आता पंधरा वीस दिवसात, आठ दहा दिवसात ते गाठ आग तो ते सुद्धा तळ गाठणार आहे. मग पाणी कुठून आणणार आहात? मतदानाला जसा पाऊस पडला जातो तसा पाऊस इथं पडलेला नाही. खरं तर ह्या धरणाच्या पाण्याच्या प्रश्नावर सगळ्यांनी बोलणं गरजेचं आहे. माझी तर इथल्या स्थानिक नेत्यांना विनंती आहे आपल्या मॅक्स Maharashtra च्या माध्यमातून की आपण स्वतःला जे म्हणताय जे काय असेल ते, परंतु आपण प्रत्येकाने एक सामाजिक बांधिलकी समजून बाबा माझ्याकडून आठ दिवसांसाठी दो दोन पोकलणी, चार पोकलणी, दहा ट दहा ट्रक, बरेचसे शेट आहेत, बरेचसे नेते आहेत इथले की त्यांनी हे देणं गरजेचं आहे. पण ही सामाजिक बांधिलकी, हा पाण्याचा प्रश्न हा आपल्या जनतेचा प्रश्न समजूनच देणं गरजेचं आहे. मी मॅक्स Maharashtra चा पुनश्च आभार मानतो की ह्या प्रश्नाकडं एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपला प्रतिनिधी ह्या जंगलात इथं जंगलात पाठवून प्रत्येक वेळी ह्या सामाजिक बांधिलकी जपण्याचा जो प्रयत्न मा मॅक्स Maharashtra ने केलेला आहे तो मॅक्स Maharashtra चं आम्ही आभार मानतो आणि मॅक्स Maharashtra ला शुभेच्छाही देतो की पाण्यासारख्या ह्या जनतेच्या गंभीर प्रश्नांवर आजपर्यंत काही वेळेला डोळे झाक केली जाते, तिथं तुम्ही आज हा सामाजिक बांधिलकी जपून हा जो प्रकाश पाडताय आणि जनतेमध्ये हे जे पाण्याचे प्रश्न आपण दाखवताय त्याबद्दल खरोखरच आम्ही आपले ऋणी आहोत.
दादा, काय सांगाल, उमटे धरण जे आहे त्या धरणाच्या बाजूला संपूर्णतः जो गाळ साचला आहे ते गाळ काढण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, काय सांगाल, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव रुपेश पाटील आणि मी आज ग्रामस्थ महाजनेच्या वतीने उमटे धरण संघर्ष कमिटीच्या जे आमची आज नेमणूक केली होती, एक विनंती केली होती की प्रत्येक गावातील दोन प्रतिनिधी इथे असायला पाहिजे, जे मोठ्या प्रमाणामध्ये इथे गाळ काढण्याचं हे एक कार्य चालू आहे, एक समाजकार्य चालू आहे आणि त्यासाठी मी आणि माझे सहकारी मित्र श्री देवीदास हरिचंद्र थळे ते इथे उपस्थित आहेत. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून आज सहा वाजता आम्ही इथे थांबलोय आणि जे पण इथे काही मदत कार्य लागते एमर्जन्सीमध्ये, पोकलँड्स आहेत, जे सी बी आहेत, त्यानंतर डंपर्स आहेत, त्यांना जे पण काही मदत लागते ते मदत पुरवण्यासाठी आज आम्ही इथे महाजने ग्रामस्थ आणि उमटे धरण संघर्ष कमिटीच्या वतीनं आज इथे आम्ही आहोत. आज हे जे समाजकार्य आहे, गेली सहा वर्ष हा संघर्ष चालू आहे उमटे धरण संघर्ष कमिटीच्या माध्यमातून. आज चव्वेचाळीस गावं आणि छत्तीस वाड्यांचा हा पाणी प्रश्न आहे आणि आज ह्या पाणी प्रश्नावर एक जी नांदी जी आहे, ही जी सुरुवात आहे, ही आदरणीय श्री अलिबागचे नगराध्यक्ष प्रशांत शेठ यांच्या माध्यमातून याची सुरुवात झाली आहे. आणि मी नेहमीच सांगेल की पक्षपात आणि राजकीय ह्या ज्या गोष्टी आहेत, राजकारण बाजूला ठेवून मी आमच्या विभागातील सर्व सरपंच असतील, माजी आजी जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, त्यानंतर पंचायत समितीचे जे पण सदस्य असतील त्यांनाही मी हात जोडून विनंती करेल एक ग्रामस्थ म्हणून की आपण सुद्धा या उमटे धरणाच्या या ऐतिहासिक गाळ काढण्याच्या या प्रक्रियेला आपण एक हातभार लागावा, सिंहाचा नाही परंतु खारीचा हातभार आपल्या माध्यमातून लागावा, यासाठी आपण जी पण मदत पुरवता येतील ती पुरवणं फार गरजेची आहे. कारण आज इथे तीन दिवसापूर्वी इथे दोन डंपर्स होते आणि एक पोकलँड होती. त्याच्यात आज आनंदाची गोष्ट की प्रशांत शेठच्याच माध्यमातून आज आणखी एक पोकलँड आणि आणखी दोन डंपर्स इकडे आलेत. म्हणजे आता जवळजवळ हा सहाचा इक्विपमेंट्स इकडे आहेत ज्या इथे हा गाळा काढण्यासाठी मदत करतात. मला जनतेसाठी किंवा आमच्या ह्या विभागातील सर्व राजकीय कार्यकर्त्यांना हे सांगायचं आहे की आपण सुद्धा ही मेहनत किंवा एक मदत म्हणून आम्हाला हे सहकार्य करा. कारण हा जो गाळा आहे इथे लगेच ह्या दोन आणि सहा डंपर्स आणि पोकलँड्समधून हा निघणारा गाळ नाही आहे, कारण जवळजवळ धरणामध्ये सत्तर टक्के गाळ बाकी आहे आणि हा गाळ काढण्यासाठी काही वितीन्स, कारण पावसाचे दिवस आलेले आहेत आणि या पावसाच्या दिवसामध्ये फार वेळ कमी आहे आणि जास्तीत जास्त गाळ काढायचा आहे. त्यासाठी मी हात जोडून विनंती करेल ॲज अ ग्रामस्थ आणि या विभागातील स्थानिक म्हणून, आणि स्वतः मी हे पाणी टंचाईचे प्रश्न मी बघतोय, कारण आमच्या ज्या आई बहिणी माता भगिनी आहेत या रात्री बारा बारा वाजेपर्यंत या पाण्याची वाट बघत असतात. जेव्हा ह्या अभियानाला सुरुवात झाली गाळ काढण्याचं हे उमटे धरणातील, तेव्हा सन्माननीय नगराध्यक्ष प्रशांत शेठ यांनी सुरुवात केली, परंतु आनंदाची गोष्ट की आजही आणखी काही डंपर्स आणि काही पोकलँड्स स ज्यांना संघर्ष कन्या म्हणून उल्लेखलं जातं अशा चित्रलेखा पाटीलताई त्यांनीसुद्धा आज मदत केलेली आहे. म्हणून मी या आणखी आमच्या विभागातील राजकीय आणि काही जे पण सामाजिक संस्था आहेत आणि कार्यकर्ते आहेत त्यांना मी विनंती करेल की आपण जास्तीत जास्त मदत पुरवावी. त्याचप्रमाणे मी तळागाळामध्ये येऊन आज ही जी बातमी आहे, गेली सहा वर्ष आम्ही ज्या पद्धतीने उमटे धरण संघर्ष कमिटी काम करते त्याच पद्धतीने ही बातमी अधिकाऱ्यांपर्यंत किंवा ह्या जनतेसमोर एक सोशल मीडिया असेल किंवा मीडियाच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम Max Maharashtra करते. आणि मी अभिनंदन किंवा मी धन्यवाद देईल खूप खूप की मॅक्स महाराष्ट्राच्या सर्व मॅनेजमेंटला आणि पत्रकार बंधूंना की आपण ही आमची बातमी आमच्या मनातलं जे पण काय बोल आहेत हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काम करतायत. आपल्यालाही मी शुभेच्छा देऊ इच्छितोय मॅक्स महाराष्ट्राच्या सर्व टीमला.
खरं तर आजचा दिवस हा माझ्यासाठी एक ऐतिहासिक अविस्मरणीय दिवस की मला इथे श्रमदान करण्याची संधी माननीय ॲडव्होकेट राकेश साहेब उमटे धरण संघर्ष योजनेमार्फत मला इथे मिळाली. तर उमटे धरणाबद्दल सांगायचं झालं तर कित्येक वर्ष इथे गाळ गाळ का काढण्याचा प्रयत्न चालू होता, पण तो काही निघाला नाही. एकोणीसशे दोन हजार एकोणीस साली इथे काही आमच्या पंचक्रोशीतील गावातील मुलांनी श्रमदान योजना मा अंतर्गत मागवली होती. त्यांच्यामार्फत दोन हजार एकोणीस साली गाळ निघाला. त्याच्यानंतरही आत्ताची दोन चार दिवसानंतर गाळ चालू होता. तरी ह्या पाण्याबद्दल सांगायचं झालं, खूप असं घाण पाणी आमच्या आई बहिणींना, आम्हाला आणि छोट्या छोट्या मुलांना म्हणजे दोन तीन महिन्याच्या मुलांनासुद्धा हेच पाणी प्यावं लागतं, जिथे गुरे ढोरे पाणी पिण्यासाठी येतात. तर तरुणाईला मी असं आवाहन करतो की खूप संख्येने याच्यामध्ये सामील व्हा. जो आपण लढा उभारला आहे त्याला प्रसिद्ध प्रतिसाद द्या असे मी हे करतो. आणि नेते मंडळींसाठी मी सांगू इच्छितो की तुम्ही फक्त आश्वासन देऊ नका की फक्त नारळ आणि फोटो काढण्यासाठी इथे येऊ नका. प्रत्यक्षात फील्डवर येऊन पहा की धरणाची परिस्थिती किंवा पाण्याची परिस्थिती कशी आहे ती.
Raigad जिल्ह्यातील चोवीस धरणांनी सध्या तळ गाठलेला आहे. यापैकीच एक धरण असलेलं raigad जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील उमटे धरण हे गेल्या अनेक वर्षापासून चर्चेत आहे. हे धरण सध्या गाळानं भरलेलं आहे, तर शेवटची घटका मोजत आहे. या धरणातील गाळ काढावा यासाठी सातत्यानं आंदोलनं आणि लढे उभारले गेले, मात्र प्रशासनाकडून आतापर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नसल्याचं चित्र समोर आलेलं आहे. अशातच raigad जिल्ह्यामध्ये असलेल्या या उमटे धरण क्षेत्रालगतच्या सत्तेचाळीस गावे आणि तेहतीस आदिवासी वाड्या येथील नागरिकांना भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागतंय. अशातच येथील स्थानिक तरुण असतील, ग्रामस्थ असतील, महिला आणि युवतींनी या ठिकाणी उमटे धरणाच्या गाळाच्या प्रश्नासंदर्भामध्ये आवाज उठवत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर एकी दाखवली आणि सर्वत्र प्रबोधनात्मक बैठका घेतल्या आणि उमटे धरणा क्षेत्रालगत असलेलं पाणी किती गावांसाठी महत्त्वाचं आहे, येथील नागरिकांना पिण्यासाठी मुबलक, योग्य आणि स्वच्छ पाणी मिळावं अशी मागणी करत या ठिकाणी जिल्हा प्रशासना कार्यालयावर, जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत निवेदन दिलं होतं. त्यानंतर ज्यावेळेस आपण बघितलं तर आज सद्यस्थितीमध्ये काही सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांनी उमटे धरणामध्ये स्वखर्चाने पोकलन असेल, जे सी बी असेल, डंपर असेल हे या ठिकाणी लावलेले आहेत.
आम्ही सगळं पिंजून काढलं, गेलो आमचाच एरिया.
यामध्येच महत्त्वाची भूमिका घेणाऱ्या मॅक्स महाराष्ट्राचं देखील येथील ग्रामस्थांनी आभार मानलेत. मॅक्स महाराष्ट्रानं उमटे धरणाच्या पाण्याचा प्रश्न हा मागील कित्येक वर्षापासून उचलून धरलेला आहे. मॅक्स महाराष्ट्रानं बातमी लावल्यानंतर या ठिकाणी गाळ काढण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघतोय की आता सध्या मोठ्या प्रमाणावर युद्ध पातळीवर काम सुरू आहे. त्यामुळं निश्चितच दिलासादायक बाब म्हणता येईल की येथील गाळ मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी निघणार आहे आणि उमटे धरण क्षेत्रात लगत असलेल्या अनेक गावांना लवकरच शुद्ध आणि मुबलक पाणी या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, raigad, Konkan.